बिटको नगर जयराम हॉस्पिटल जवळ येथील विहिरीत आढळला महिलेचा मृतदेह, परिसरात खळबळ. नाशिक रोड जयराम हॉस्पिटल जवळ असलेल्या बिटको नगर येथील विहिरीत एका पंचावन्न वर्षीय महिलेचा मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. रजनी हरिराम रामवानी वय पंचावन्न वर्षीय अविवाहित महिलेचा मृतदेह अशोक केशवानी यांना दिसून आल्यावर त्यांनी तातडीने नाशिक रोड पोलीस ठाण्यात धाव घेऊन माहिती दिली. नाशिक रोड अग्निशमन दलाला कळवण्यात आल्यानंतर तानाजी निवृत्ती भास्कर, प्रकाश गोविंद कर्डक, राजेंद्र दत्तात्रय सोनवणे, संजय मुरलीधर जाधव, राजाराम शिवराम खरसूल या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दल कर्मचाऱ्यांनी महिलेचा मृतदेह दोरीच्या साह्याने बांधून विहिरीबाहेर काढला. अशोक केशवानी हे सकाळी दररोजप्रमाणे बिटकोनगर येथे पूजेसाठी आले होते. पूजा आटपून परत गेले होते. काही वेळाने काही सामान विसरले होते म्हणून ते परत आले तर विहिरीजवळ त्यांना कुत्रा भुंकताना दिसला. विहिरीत डोकावून पाहिल्यावर त्यांना मामाची मुलगी विहिरीत पडलेली दिसली. त्यांनी तात्काळ नाशिक रोड पोलीस ठाण्यात माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे सचिन ज्ञानदेव चासकर हे दाखल झाले असून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला असून अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत.
मी अशोक लालचंद केशवानी, राहणार बिटको नगर. मी बिटको नगरमध्ये आल्यावर पूजापाठ करून गेल्यावर मी परत आल्यावर कुत्रा भुकत असताना विहिरीमध्ये पाहिलं असताना माझ्या मामाची मुलगी रजनी हरिराम रामवानी ही पडलेली असून मी तत्काल पोलीस स्टेशन आणि फायर ब्रिगेडला फोन करून कळवून दिलं.